नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की पोटली बटन डिजाइन कशी तयार करायची. तर हा राऊंड गळा मी तयार करून घेतलेला आहे आणि ह्याला आज आपण पोटली बटन लावणार आहोत. तर ते कशा पद्धतीने लावायचं हे आपण आज बघूयात. तर हे बघा, हे पोटली बटन मी तयार केलेले आहेत अशा पद्धतीनं. हे कॉन्ट्रास्ट कापड आहे, म्हणजे हे राणी कलरचं कापड आहे आणि हे थोडंसं बघा बॉटल ग्रीन टाईप आहे आणि ह्याचे मी पोटली बटन तयार केलेले आहे अशा पद्धतीनं. तुम्ही बघू शकता भरपूर असे, आणि मी असे ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत कुंड्यामध्ये. आणि आपण आता एक एक करून ह्याला लावणार आहोत. तर कॉन्ट्रास्टमध्ये जर कापड असेल तर पोटली बटन खूप छान दिसते. आणि जवळजवळ मी पाऊण इंच पाऊण इंच असा अंतर घेतलेला आहे, म्हणजे अगोदर आखून घेतलेला आहे मी व्यवस्थित, कारण अंतर कमी जास्त पडून यासाठी तुम्ही जेवढ्या अंतरावर तुम्हाला हवं आहे, 1 इंचावर हवं असेल तर 1-1 इंच असं अंतर तुम्ही पहिल्यांदा मार्किंग करून घ्या आणि नंतर पोटली बटन लावायला सुरुवात करा. आता मी हे पाऊण इंच पाऊण इंच असं घेतलेलं आहे अंतर, पूर्ण सगळीकडे एकसारखं अंतर मी घेतलेलं आहे आणि मार्किंग करून घेतलंय. तर आपण आता ह्याला पोटली बटन कसं लावायचं आणि त्याला लेसवरती कशी लावायची हे आज आपण बघूयात. तर चला करूया सुरुवात. तर आता आपण पोटली बटन जोडायला सुरुवात करूया. असं शिस्तीत शिस्तीत लावायला चालू करा. तुम्ही सिंगल फूट जरी वापरून तुम्ही पोटली बटन लावू शकता, पण मी आता काही सिंगल फूट लावलेलं नाहीये. पण तुम्ही सिंगल फूट आपलं जे शिलाईचं साहित्य मिळतं ना त्या दुकानामध्ये सिंगल फूट मिळतो, तोही आणून तुम्ही लावला तरी चालू शकतो. ते अशा पद्धतीने शिस्तीत शिस्तीत धरून, कारण पोटली बटन थोडं सरकतात त्यामुळे ते व्यवस्थित हळूहळूच तुम्हाला जोडावं लागेल. तर या अशा पद्धतीनं एकसारख्या अशी थर्माकोलच्या गोळ्या असतात ना, आणि पोटली बटन कसं तयार करायचं ह्याबद्दलचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर पोटली बटन संदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर हे बघा, हे अशा पद्धतीचं मी पोटली बटन व्यवस्थित असे लावून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता शिस्तीत शिस्तीत असं हळूहळू लावून घ्या तुम्ही आणि एकसारखे असे पोटली बटन तयार करा. मी थर्माकोलच्या गोळ्यापासून असे पोटली बटन तयार केलेले आहे. तुम्ही थर्माकोलच्या गोळ्या किंवा कापड ह्याच्यापासून तुम्ही करू शकता. आता आपण वरून ह्याला लेस लावून घ्यायचे. तर हे बघू शकता कॉपर कलरची अशी मी लेस आणलेली आहे, कारण साडीवरती कॉपर कलर आहे त्यामुळे कॉपर कलरची लेस वापरणं गरजेचं आहे. तर नाजूक अशी लेस आणलेली आहे. आता आपण साईडनं लेस लावून घेऊयात. ती कशी लावायची हे बघूयात आता. अशी व्यवस्थित साईडनं टीप मारून घ्या.
आणि शक्यतो नाजूक लेस वापरा, जास्त ब्रॉड वापरू नका, कारण मग ते नाही चांगलं दिसत जास्त ब्रॉड लेस असल्यावर. नाजूक लेसमुळे थोडंसं गेटअप पण छान होतं आणि फिनिशिंग पण खूप छान दिसतं. तर बघा, अशी खूप छान असं लेस लावल्यानंतर किती छान असं डिझाईन तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही राऊंड गळ्याला किंवा बोटनेकला किंवा आपला हंडी गळा असेल त्याला अशा प्रकारची डिझाईन करून तुम्ही लेस लावू शकता. त्यामुळं खूप असं छान पाठीमागच्या साईडला गळा तयार होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.